नमस्कार, एकमत डिजिटलचा विशेष कार्यक्रम जनतेचं मत या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. नगरपंचायत आणि नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. रणशिंग फुंकलं गेलेलं आहे. प्रचाराचा धुराळा उडवायला सुरुवात झालेली आहे. आज आपण आहोत उदगीर नगर परिषदेच्या अंतर्गत उदगीर तालुक्यामध्ये. उदगीर एक असा तालुका आहे जो झपाट्यानं वाढतोय आणि तो जिल्ह्याकडे वाटचाल करतोय. त्यामुळं लातूर जिल्ह्यातलं हे एक महत्त्वाचं शहर बनलं आहे. आणि या शहरामध्ये गेल्या वेळी जर पाहायला गेलं तर भाजपची एक हाती सत्ता होती. भाजपचे बसवराज बागबंदे हे नगराध्यक्ष होते आणि त्यांच्या काळामध्ये नेमका काय विकास झाला आहे, काय होणं बाकी आहे आणि येणाऱ्या नगरसेवकाकडनं काय नेमक्या अपेक्षा आहेत हे आपण या इथल्या नागरिकाकडनं, मतदाराकडनं जाणून घेणार आहोत. आपण आहोत उदगीर नगरपालिकेच्या प्रांगणामध्ये आणि इथे काही नागरिक आहेत, त्यांना विचारणार आहोत. सर, मला सांगा, गेल्या वेळच्या काळात भाजपची एक हाती सत्ता होती, त्या काळामध्ये काय कामं झाली आहेत, काय शिल्लक आहेत आणि काय होणं अपेक्षित आहे?
मागच्या वेळेस नगरपालिकेमध्ये भाजपची सत्ता असताना सुद्धा उदगीरचा कसल्याही प्रकारचा विकास झालेला नाही. फक्त आणि फक्त ठेकेदारांची घरं भरण्याचं काम मागच्या काळामध्ये भाजपच्या लोकांनी या नगरपालिकेमध्ये बसून केलेलं आहे. नागरिकांच्या कुठल्याही मूलभूत व भौतिक समस्यांचं निराकरण भाजपला करता आलेलं नाही. फक्त आणि फक्त नरेंद्र मोदी यांच्या जे लाटेवर उदगीर तालुक्यातील भाजप या ठिकाणी त्यांची पोळी शिकून फक्त आप ध आपली घरं भरण्याचं काम या ठिकाणी मागच्या.
निश्चित स्वरूप मला सांगा, त्या काळामध्ये काही कामं झाली आहेत का, आता काय होणं अपेक्षित आहे?
अ, मागच्या काळामध्ये उदगीर शहरातील अ- अतिक्रमण म, क- करावे अशी पूर्ण जनतेची मागणी होती. रस्ते खुले व्हावं व ट्रॅफिक कमी होऊन जनतेला एक चांगली असं म्हणजे व्यवस्था व्हावं, जे अ, प- अ, पायीच अ, हा मोकळा श्वास घेता यावा व प- पायी चालणाऱ्या लोकांना व्यवस्थित सुरक्षित अ, रस्ते करावे अशी मी लोकांची इच्छा होती.
मोकळा श्वास घेता यावा, मोकळा श्वास घेता यावा जनतेला. लोकांची सुरक्षितता महत्त्वाची आहे. मला सांगा, ट्रॅफिकचा मोठा मुद्दा उदगीर शहरामध्ये आहे. त्या ट्रॅफिकच्या मुद्द्यावरती अनेक अडचणी निर्माण झाल्या, पण हा मुद्दा सुटता सुटत नाही आहे.
नाही, येणाऱ्या सरकारनं याच्यावर काहीतरी तोडगा काढायलाच पाहिजेत, कारण ट्रॉफिक हा शहराचा प्रश्न आहे आणि रिंग रोड जे झालेले आहेत ते आता मोठ्या प्रमाणात वर्दळ असल्यामुळं त्यांनी आता ते चालू करायला पाहिजेत. रखडलेले कामं त्यांनी चालू करायला पाहिजेत आणि रिंग रोड जर झाला तर हे जड वाहने बाहेरून जातील आणि वर्दळ थोडी कमी होईल. आणि येणाऱ्या सरकारला माझं सांगणं आहे जे वाचनालय बंद केले, जे ग्रंथालय बंद केले, हे ग्रंथालय वाचनालय सुरू केले तरी शिक्षणाचा मोठ्या प्रमाणाने प्रचार होईल. या मागल्या सरकारला हे कळायला पाहिजे त्यांनी का बंद पाडलं. आणि येणारं जे आता जे आहे नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये जे कोणी येतील निवडून आहे ना चांगले पक्षाचे, त्यांनी थोडं शिक्षणाकडे लक्ष द्यावं असं माझं मत आहे.
निश्चित स्वरूपात मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी नगरपालिका असते, नगरपंचायत असते, मात्र ह्याच मूलभूत सुविधा गेल्या काळामध्ये पुरवल्या गेल्यात का आणि आता नेमकी परिस्थिती काय आहे हे यांच्याकडनं जाणून घेऊ.
खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर पहिल्यांदा उदगीरच्या पत्रकारांची मी आभार मानतो की जे राजकीय लोकांना करायला पाहिजे होते ते आमच्या उदगीरच्या पत्रकारांनी अतिक्रमणाचा जो सर्वात मोठा मुद्दा होता ते तिरडे आंदोलनाच्या माध्यमाने, वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमाने केलं आणि इथल्या स्थानिक प्रशासनाला विशेष म्हणजे चार वर्ष झाला तर प्रशासक आहे आणि प्रशासकाला जागा करण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी पूर्णपणे त्या गेंड्याच्या कातड्याच्या पद्धतीने वागत आहे. तुम्ही जरा थोडं खाली जावा, इथं पाठीमागं जावा, नगर परिषदेच्या खाली तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल की उदगीरमध्ये किती मोठ्या प्रमाणामध्ये घाण त्या ठिकाणी आहे. एवढाच प्रश्न आहे, उदगीरमध्ये काय केल्यात, जे रोड झालेले ते फोडून परत त्या ठिकाणी पूर्ण खड्डे करण्याचं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि आज खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर या ठिकाणी पूर्णपणे नगरपालिकेचा भोंगळा कारभार त्या ठिकाणी आम्हाला दिसून येतो. विकास वगैरे नाही आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, उघड उघड भ्रष्टाचार ठिकाणी आहे. भर दिवसा बिल एक करायचं आणि दुसरं त्या ठिकाणी करायचं असं मोठं त्या ठिकाणी आहे. म्हणून हे प्रशासक बदलून त्या ठिकाणी काहीतरी जे सर्वांना पुढे घेऊन जाणारा जे काही पक्ष असेल ते पक्ष सर्व जाती धर्मांना पुढे घेऊन जाणारे पक्ष त्या ठिकाणी यावं आणि उदगीरचा विकास करावं आणि जो मोठा विषय आहे तो ट्रॅफिकचा तो मार्गी लावणं खूप गरजेचं आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
निश्चित स्वरूपात तुम्हाला काय वाटतं, कसा विकास झाला पाहिजे?
नाही नाही बरोबर आहे. हे जे ट्रॅफिकची समस्या आहे, आता आम्ही ऐकतो आमच्या लहानपणी भूपेंद्र सिंग कोणतर ते अधिकारी आले होते इथं, त्यांनी इथं मास्टर प्लॅनचं नियोजन केले होते संपूर्ण, पण काही राजकीय दबावाखाली लोकांनी त्याला तिथून सरकून टाकले आणि ते विषय आजपर्यंत पेंडिंग तसंच पडलेला आहे. त्याच्यामुळे काही रोड रोडांचे रुंदीकरण वगैरे काही झालेलं नाही. त्याच्यामुळे तस जसंच्या तसं ज्यावेळेस वीस हजार पंचवीस हजार ज्यावेळेस इथं लोकसंख्या होती तेच रोड आज पण नव्वद हजार एक लाख दीड लाख जी संख्या आता झालेली आहे तेच रोड सध्याला बी चालू आहेत सध्याला.
म्हणजे तेव्हापासून हीच परिस्थिती आहे. मला सांगा काय नेमकी परिस्थिती आहे उदगीर शहराची, विकास झाला आहे?
सर, उदगीर शहरांचा रस्ते पाहून तर विकास झाला असा वाटतोय, पण बऱ्याच ठिकाणी जे स्वच्छतागृह आहेत, त्यानंतर नगरपालिकेला जे नगरसेवक थांबले आहेत त्यांना एक माझी नम्र विनंती आहे. बऱ्याच लोकांची जन्म आणि मृत्यूच्या संदर्भात एवढी मोठी समस्या होत आहे, जे सर्वसामान्य नागरिक आहेत, कुणाला पवित्र ठिकाण मक्का मस्जिदा किंवा पासपोर्ट काढायचे आहेत, हे नागरिक परेशान आहेत आणि कितीतरी फायला या ठिकाणी पेंडिंग पडलेल्या आहेत. तर आपल्या प्रभागामधील जे नागरिक आहेत, कुणाचे लहान बाळ आहे ते प्रवेश घेऊ शकत नाही, कुणाच्या आईवडिलांना पासपोर्ट काढायचे ते काढू शकत नाही, याकडे नवीन येणारे प्रशासन जे कोणी असेल हे लक्ष द्यावं, हे माझी विनंती आहे त्यांना.
निश्चित स्वरूपात तुम्हाला काय सांगायचं आहे, नगरपालिके शासन कसं असलं पाहिजे, काय कामं व्हावी?
नगरपालिकेमध्ये आता गेल्या चार पाच वर्षापासून प्रशासक आहे आणि पूर्वी सत सत्य म्हणजे पक्षाचे सत्ता वगैरे होती, नगराध्यक्ष वगैरे होते, विकासाचे योजना आल्या, निधी आला, पण पाहिजे त्या पद्धतीने या ठिकाणी व्यवस्थितरित्या राबवला गेलेला नाही आहे. ह्या ठिकाणी केवळ आणि केवळ गुत्तेदारी कार्यकर्ते स सांभाळण्यामध्येच गेलेलं आहे. एकच काम चार चार वेळेस करण्यात आलेलं आहे. आणि विशेष म्हणजे
ते सत्ताधाऱ्यांनी चांगलं काम केलं का प्रशासक राजनाने चांगलं काम केलं?
नाही, सध्या दोन्हीच्या ह्याच्यामध्ये पण नाही. आणि सध्या मुख्य अतिक्रमणचा किंवा ट्रॅफिकचा जो विषय आहे, फक्त प्रश्न मांडला ह्याच्यामध्ये जास्त पुढा पत्रकारच पुढाकार घेतात दरवेळेस आणि फक्त तात्पुरत्या स्वरूपामध्ये एक दोन तीन दिवस त्याची प्रक्रिया केली जाते, पुन्हा कुणाचा तर फोन येतो, राजकीय दबाव येतो आणि पुन्हा पैसे परिस्थिती जैसे तेच राहते. आमचं म्हणणं आहे की रोडवर अतिक्रमण करणारे किंवा वाहनं किंवा हातगाडीवर उभा टाकणारे त्याने अतिक्रमण करतात असं नाही, त्यांना पण प्रशासनानं नगरपालिकेनं वेगळी व्यवस्था करून देऊन त्यांना पण सुरक्षित, त्यांना पण व्यवसाय करण्याचा मुभा पण दिला पाहिजे.
व्यवसायाला जागा मिळवून दिली पाहिजे. मला सांगा, शहरामध्ये जर आपण पाहिलं, वार्डामध्ये जर पाहिलं तर कचरा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे, त्यासोबतच नाल्या आणि पाण्याचा प्रश्न आहे. कसं पाहता याच्याकडे?
नगर परिषद ही संस्था लोकांच्या मूलभूत गरजाशी संलग्न आहे, त्यांच्या त्यांच्या जीवनाशी जुळलेली आहे. स्वतंत्र अधिकार असणारी संस्था आहे. एखाद्या माणसाला अडचणीत असल्यावर त्याला मदत करण्याची जबाबदारी, त्याचा व्यवसाय करण्याची जबाबदारी, रहदारीचे अडथळे दूर करण्याची जबाबदारी, हातगाडे किंवा हॉकर्स जे आहेत ते रस्त्यावर फिरणारे आहेत त्यांचा नियोजन करण्याची जबाबदारी, कारण ते लोक जे काही विकता विकत आहेत ते आपल्या गरजा भागवण्यासाठी किंवा एखाद्या सामान्य व्यक्तीच्या उदरनिर्वाहासाठी ते अत्यंत महत्त्वाचं आहे.
उदरनिर्वाह
मी दोन हजार सोळापूर्वी या नगरपालिकेचा नगरपरिषद सदस्य म्हणून काम केलेलं आहे. त्या काळामध्ये आम्ही रस्ते असतील, रस्त्याचे रुंदीकरण असतील, स्वच्छता असेल, लाईट सिस्टीम असेल, नळ असेल, नाल्या असेल, ह्या साऱ्यासाठी साडेपाच वाजल्यापासून आमचे नेते आणि आम्ही त्यांच्यासोबत काम करायचो. पण नंतरच्या कालावधीमध्ये जे सिस्टीम उभा केलेली होती किंवा जे काही यंत्रणा गाड्या खरेदी करण्यात आले होते, कचरा कचरा व्यवस्थापना करण्यात आला होता, लाईटची व्यवस्था करण्यात आली होती, त्याच्यासाठी मोठमोठे लागणारे यंत्रणा उभा केली होती, पण त्याचाही उपयोग न करता मागच्या ह्या नऊ वर्षापासून उदगीरच्या जनतेला दातात धरल्यासारखा नगर परिषद प परिषदेचं काम राहिलेलं आहे. आणि ते अत्यंत चुकीची बाब म्हणजे जे फक्त आणि फक्त गुत्तेदारी आणि टक्केवारी ह्याच्या पलीकडे.
निधी जनतेपर्यंत पोहोचलाच नाही. ठीक आहे, तुम्हाला काय म्हणायचं, काय नगरपालिकेकडनं अपेक्षित आहे येत्या काळात?
सर, नगरपालिकेला जे लोक येतात ते सर्वसामान्य लोक दैनंदिन कामं करता येतात. तर नगरपालिका तिसऱ्या मजल्यावर येले तर सर्वसामान्य लोकांनी वर जावं कसं? म्हणजे त्यांचा अर्थ असा आहे की तुम्ही हेलपाट्या मारू नये, आणि हेलपाट्याकरता पायऱ्या चढत जाणारे ज्येष्ठ नागरिक वगैरे त्यांना फार अडचणीचा विषय होतोय. आणि मग काय होतंय, एक झेरॉक्स करता खाली या, त्या कागदाकरता परत खाली या, त्याच्यापेक्षा चिरीमुरी काहीतरी द्या आणि आपलं काम करून घ्या. आणि गेल्या चार वर्षापासून निवडणुका न झाल्यामुळं प्रशासकीय अधिकारी इतके माजलेले आहेत की लोकांना फेऱ्या मारायला लावतात. अक्षरशः जनता वैतागून गेलेली आहे. येणाऱ्या प्रशासन कुठल्या समाजाचं, कुठल्या जातीचं, कुठल्या पक्षाचं येणार आहे, मला त्याच्याशी देणं घेणं नाही. ते जनता निवडून देईल, हरकत नाही. पण आमचं म्हणणं आहे की सर्वसामान्य जनतेचे काम हे ग्राउंड फ्लोअरवर झाले पाहिजे, तिसऱ्या मजल्यावर जायची गरज लागू नये. सर्वसामान्य जनतेला ऑफिस खालच्या बाजूला पाहिजे. नगरसेवक, नगराध्यक्ष जेही इथे येतील त्यांनी रस्त्यावर म्हणजे खालच्या लेवलला बसून त्यांनी जनतेची कामं केले पाहिजेत. तिसऱ्या मजल्यावर जाणं हे सर्वसामान्य माणसाच्या सोयीचं नाही.
प्रशासनावरती वच प्रशासनावरती वचक असणारे लोक पाहिजेत.
वचक असं पाहिजे.
मला सांगा, नगरपालिका उदगीर आपण पाहतोय वाढतं शहर आहे, विकसित होणारं शहर आहे, जिल्ह्याकडे वाटचाल होते, जिल्ह्याची मागणी आहे आणि या या परिस्थितीमध्ये आपल्या शहरातला विकास जर पाहायला गेला तर खुंटलेला दिसतोय.
नमस्कार. हां,
काय सांगा?
खरं जर बघायला गेलं तर राजकीयदृष्ट्या तेवढं प्रगती व्हायला पाहिजे ते तेवढी चालू आहे, पण तेवढी होत नाही आणखीन पण. आता त्याला नगरपालिकेने पण साथ द्यायला पाहिजे, नगरपालिकेच्या अधिकारी लोकांनी पण. जे विषय सगळ्यात महत्त्वाचा सगळ्याकडनं सांगण्यात येतो की अतिक्रमणचा अतिक्रमणचा हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे. नो हॉकर झोन काही भाग केलेले आहेत, त्याच्यावर सुद्धा नो हॉकर झोन असताना सुद्धा आणखीन ठेलेवाले वगैरे तिथंच थांबून हे करतात. आमचं म्हणणं नाही किंवा त्यांना बाजूला काढून त्यांच्या पोटावर पाय द्या असं नाही आहे. नगर प तहसील ऑफिस डेप्टी कलेक्टर साहेबांनी सगळ्यांना जेवढे हे रजिस्टर्ड होते हॉकर्सवाले त्यांना सगळ्यांना जागा नेमून दिलेली आहे. ते तिथं न थांबता पर्टिक्युलर दोन चार चौकामध्ये थांबूनच तिथली सगळं ट्रॅफिक जाम करायचा प्रश्न पडतो. सगळ्यात मोठा प्रश्न ट्रॅफिकचाच उदगीरमध्ये आहे. आणि तुम्ही म्हणल्यासारखं जिल्ह्याच्या लेवलला चाललेलं आपलं गाव आहे, तालुका हा जिल्हा होण्याच्या मार्गावर आहे, तर त्या दृष्टीनं ज्या पद्धतीनं गव्हर्नमेंटवरून म्हणजे निधी पाठवतं त्या प्रमाणामध्ये इथं पण हे होणं, तिथं डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे.
निधी पाठवतो,
उदगीरचा एक नागरिक म्हणून माझी इच्छा आहे की आता मला माहितीप्रमाणे तिघं जवळपास तीन चार जण थांबलेले आहेत, चारही जण पण क्वालिफाईड आहेत. विशेषतः पहिल्यांदा वाटतं की मला सगळे क्वालिफाईडच आपल्याला नगराध्यक्षच्या रेसमध्ये आलेले आहेत. नगरसेवक पण चांगले नगरसेवक मिळावे यावर्षी आणि उदगीर जिल्हा होण्यासाठी सर्वांनी मिळून प्रयत्न करावा एवढीच विनंती.
क्वालिफाईड पण क्वालिटी देणारे नगरसेवक आणि नगराध्यक्ष असले पाहिजे. मला सांगा, तुम्ही काय सांगाल?
गेल्या आठ दहा वर्षामध्ये लातूर जिल्ह्यातलंच नव्हे तर मराठवाड्यातलं आशास्थान असलेलं उदगीर हे ऐतिहासिक शहर प्रचंड वेगानं यात येथील प्रशासकीय स्तरावरून, सांस्कृतिक दृष्टिकोनातून किंवा पायाभूत सुविधांच्या दृष्टिकोनातून वेगाने या शहराचं पतन होत चाललेलं आहे. याचं कारण काय आहे तर गेल्या गेल्या चार पाच वर्षामध्ये या ठिकाणी प्रशासक होत आणि प्रशासकाच्या काळामध्ये इथं नागरिकांची प्रचंड मोठ्या प्रमाणावर ससेहोलपट झालेली आहे. कुठं जन्ममृत्यूचा दाखला असेल, बांधकाम परवाना असेल किंवा तुम्ही जे घरपट्टी नळपट्टी वा वाढवता तर त्याला लोक जन्मताचा आधार नसताना प्रशासक हुकुमशाही पद्धतीने हे करत आहे. इथं कुत्र्यांचा डुकरांचा सुळसुळाट आहे, नागरिकांना त्याच्यामध्ये त्रास होतोय, पण प्रशासन इथं प्रशासन त्याची दखल घ्यायला तयार नाही आहे. ज्या अटल अमृत योजनेच्या योजनेमध्ये नागरिकांना twenty four seven running water मिळण्याची आपल्याला अपेक्षा होती, तर आज आपण नागरिकांमध्ये त्याविषयी प्रचंड रोष आहे आणि येणाऱ्या या नगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीमध्ये मतपेटीतून जनता या जनतेचा रोष या सगळ्या ढासळलेल्या प्रशासनावर दिसून येणार.
निश्चित स्वरूपात निश्चित स्वरूपात ला उदगीर शहरामध्ये कुत्र्यांचा मोठा सुळसुळाट आहे. कुत्रे चावण्याच्या घटना खूप मोठ्या घडलेल्या आहेत. अनेकांनी प्रशासनाकडे दाद मागितली मात्र मिळत नाही. असे किती अनेक प्रश्न आहेत.
असे अनेक प्रश्न आहेत. त्याच्यामध्ये रोडचा प्रश्न आहे, नालीचा प्रश्न आहे आणि ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न आहे. खालून वरी जाण्यासाठी नागरिक ज्येष्ठ नागरिकांना नगर परिषदमध्ये त्रास होत आहे. घाणीचं साम्राज्य वाढलेलं आहे, जिथल्या तिथंच प्रकार आहेत. फक्त करतो असे आश्वासन देतात, कोणी करत नाहीत. आणि या ठिकाणी दोन एक दोन वर्षापासून निवडणुका न घेतल्या कारणामुळे या ठिकाणी आणखीन रस्ते, नाल्या, हे जे रोडचे लाईट आहेत जिथल्या तिथं बंद झालेले आहेत. आणि येत्या निवडणुकीच्या काळामध्ये तर हे होतील न होतील काही गॅरंटी नाही, पण येणारे उमेदवार हे चांगल्या पद्धतीचे सुशिक्षित आहेत, शिकल्या सवरलेले असल्या कारणामुळे आम्हाला अशी अपेक्षा आहे की यापुढे तर उदगीरचा विकास करताना या शिकलेल्या लोकांनी ध्यान देऊन ज्येष्ठ नागरिकांना ध्यान द्यावं आणि रस्ते आणि रोडची व्यवस्था व्यवस्थित करून घ्यावं, हेच आमची अपेक्षा आहे.
मास्टर प्लॅन तयार व्हावा. मला सांगा, तुम्ही काय सांगा?
उदगीरला मास्टर प्लॅन होणं आवश्यक आहे. आणि मी माझा परिचय करतो, बनसीलाल रामचंद्र कांबळे. माझं वय आहे अडुसष्ट एकोणसत्तर वर्ष वय आहे. राजकारणामध्ये मी बावन्न वर्ष मी घातलेले आहेत. त्याच्या अनुभवातून उदगीरचा विकास करण्यासाठी सध्या नगर परिषदेचे इलेक्शन चालू केलेले आहेत. या नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये क्वालिफाईड लोक यावेत अशी आमची अपेक्षा आहे. परंतु विकास उदगीरचा जेवढा व्हायला पाहिजे तेवढा व्हायला नाही. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरपासून उदगीर जिल्हा व्हावा म्हणून अशी आमची मागणी आहे. मी पहिलं प्रथम मी मागणी केलेली आहे की उदगीर जिल्हा व्हावा म्हणून. नंतर मग बापूसाहेब आंबा ह्यांनी हे केलेलं आहे, मागणी केलेली आहे. माझी विनंती आहे, मागणी आहे.
जिल्ह्याची मागणी आहे.
तर त्याच्यासाठी उदगीर जिल्हा होणं एक महत्त्वाचं आहे. नंबर दोन, विद्यापीठ उदगीरला पशुवैद्यकीय विद्यापीठ हे होणं नंबर दोन, कारण पन्नास वर्षापासून मागणी आहे. मागणी असलेल्यामुळे विकास विकासासाठी कोणीही प्रयत्न केला नाही. जे आता इमारती बनत आहेत ह्या इमारती पाडून इमारती होत आहेत, हे आम्हाला मान्य नाही. बनसोडे साहेब विकास पुरुष आहेत, मी मानतो त्यांना, मी पक्षाचं नाव इथं घेत नाही, परंतु विद्यापीठ करा, डेअरी बदलून सनी डेअरी उदगीरच्या बाहेर घाला, इथली जागा जी आहे ते लिलाव करा, त्या जागेचा लिलाव करून पैसे घ्या आणि ते पैशाचं ग्रामीण भागामध्ये रिंग रोडच्या पलीकडे जागा घेऊन आणि डेअरी थांबवा. तिसरा मुद्दा, बसस्टँडचं काम हे कमी होत आहे, छोटं होत आहे, थोडं त्याला एक मोठं करण्याचा प्रयत्न करा अशी विनंती आहे. आणि प्रशासकीय इमारत आहे, ही प्रशासकीय इमारत बनसोडे साहेबांनी आगाऊ बांधून घेतलेली आहे, पण तिथं काम चालू नाही, म्हणून ॲडिशनल एल कलेक्टर त्याची नियुक्ती करावी. पोलीस आयुक्त म्हणजे police S P A S P कार्यालय तिथं चालू करावं अशी माझी विनंती आहे. आणि या उदगीरमध्ये नगर परिषदच्या एरियामध्ये उमा चौकामध्ये एक शौचालय तयार करा, अतिशय आवश्यक आहे. कारण ग्रामीण भागातले लोक तर हेर मतदारसंघामधून, वडवणा मतदारसंघातून, ग्रामीण भागातून तिथं लोक शौचालयाला त्रास होतोय. आंबेडकर एक एक मिनिट एक मिनिट आंबेडकर चौकामधून
शहराच्या दृष्टीने हे गरजेचं आहे. मला सांगा मला सांगा एम I D सीचा पण विकास होणं गरजेचं आहे, कारण व्यावसायिकांना जागा अपुरी पडते. एम I D सीमध्ये मोठे उद्योग येत नाहीत आणि शहरामध्ये जर पाहायला गेलं तर ही परिस्थिती आहे. काय सांगा
मी मी डॉक्टर रामचंद्र भांगे गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये सामाजिक काम करतो. उदगीरमध्ये उदगीर हा लातूरच्या लेवलचा उदगीर तालुका होता, उस्मानाबाद जिल्हा असताना. उदगीरला तीन कॉलेज, लातूरला तीन कॉलेज, उदगीरला रेल्वे होती, लातूरला रेल्वे नव्हती. आमच्या उदगीरचा विकास काही बड्या लोकांनी खुंटून आमच्या उदगीरला एम I D सीपासून आम्हाला उदगीर वंचित केले. आम्हाला दूध डेअरी उदगीरला होती, ती दूध डेअरी बंद पाडली. असे आमची विकासाचे कामं उदगीरचे बरेच आमचे विकासाचे कामं उदगीरला आलेले नाहीत. बिल्डिंगी झाल्या, रोड झाल्या, पण जनतेच्या समस्या तशाच राहिल्या. कारण जनतेला रोडवरून जाता येत नाही, रोडवरून येता येत नाही. अतिक्रमणाचं खूप सावट उदगीरवर आहे. अतिक्रमण हे उदगीरमधून निघत नाही, कारण गेल्या चार वर्षापासून प्रशासक उदगीरच्या नगरपालिकेवर असल्यामुळे प्रशासन हे गेंड्याच्या कातड्यासारखं झालेलं आहे आणि कोणत्याही राजकीय पक्षाने कुठलाही उठाव उठाव घेतलेला नाही. या उदगीरमध्ये उठाव आजपर्यंत घेतला, पत्रकारांनीच घेतला, पण कुठल्याही राजकीय लोकांनी ह्या उदगीरमध्ये उदगीरसाठी उदगीरसाठी काहीतरी व्हावं असं कुठल्याही राजकीय लोकांना उदगीरमध्ये उठाव घेतलेला नाही. म्हणून सर्व राजकीय लोकांचा मी सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी सर्व राजकीय लोकांचा निषेध करतो.
निश्चित स्वरूपात तुम्ही काय सांगाल उदगीरविषयी?
आज उदगीर शहरामध्ये जर आपण विकासाच्या पद्धतीनं जर पाहिलं तर मागच्या सहा ते सात वर्षामध्ये फक्त एक चार बिल्डिंगे दिसत आहेत, पण खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर सर्वसामान्याचा प्रश्न सुटलेला नाही आहे. तर खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं तर या उदगीर नगर परिषदेला अवर्ग दर्जाचा आहे, परंतु या ठिकाणचे जे नागरिक आहेत यांची प्रमुख समस्या म्हणजे कोणती असेल तर नळपट्टी आणि घरपट्टी. कारण जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा एवढी घरपट्टी आणि नळपट्टी नाही, त्यापेक्षा दुप्पट या ठिकाणी घरपट्टी आणि नळपट्टी आहे. तर याकडं कधीही इथल्या स्थानिकच्या आमदारांना लक्ष दिलं नाही.
विकास नाही पण पट्टी वाढवली.
विकास विकास पण घरपट्टी वाढवली, नळपट्टी वाढवली, सर्वसामान्याचे खिशाला खिशाला एवढी मोठी झळ पोहोचलेली आहे की सर्वसामान्य माणूस बाहेर याच्यातून पडू शकत नाही. आज आज जर आपण पाहिलं तर या ठिकाणी उदगीर शहरामध्ये जर ॲटो चालकाचा जर आपण प्रश्न जर पाहिला तर ॲटो थांबे नाहीत, कुठे शौचालयासाठी जागा नाही. तर या ठिकाणी उदगीर शहरामध्ये दिवाबत्तीची सोय जर पाहिली तर ती सुद्धा अपुरी आहे. या ठिकाणी जे आपल्याला तर नाही नाही प्राथमिक गरजापेक्षा.
ते प्राथमिक गरजा आतापर्यंत पूर्ण झालेल्या नाहीत. मला सांगा पुढचे काय मुद्दे आहेत, काय अपेक्षा आहेत येणाऱ्या ह्याच्यात?
आता ही नगरपालिकेची निवडणूक आहे आणि हा शहराचा जो विकास आहे, आज या शहराकडे पाहून आम्हाला असं वाटतंय की हे कॉन्क्रीटचं जंगल बनत चाललेलं आहे. हा विकास होतोय का विकासाचा आभास निर्माण केला जातो असा प्रश्न जनतेला पडलेला आहे. आज या उदगीर शहरामध्ये एवढ्या एवढ्या मोठ्या शहरामध्ये एक सुद्धा गार्डन नाही, बाग नाही. आणि बाग आणि खुली मैदानं म्हणजे ही शहराची फुफ्फुसं असतात, ती फुफ्फुसं नष्ट करण्याचं काम आज या ठिकाणी या विकासाच्या माध्यमातून ही राजकीय लोकं करतायत. त्यामुळं आणि त्याचबरोबर आता जसं यांनी सांगितलं की कर म्हणजे फक्त यांचं काम वसुलीकडं आहे. आज तीन हजार रुपये वर्षाला नळपट्टी आहे जी महाराष्ट्रामध्ये कुठल्याच नगरपरिषदेमध्ये नाही. म्हणजे दूरदृष्टी नसलेला फक्त कामं करणे आणि त्या कामातून मलिदा खाणे एवढाच विषय या उदगीरच्या नगरपालिकेत राहिलेला आहे. बाकी विकासाकड आणि वि कल्पकतेच्या माध्यमातून सुंदर असं शहर बनवण्याकड, स्वच्छ असं शहर बनव, आज फक्त दर्शनी भाग जो दिसतोय तो तुम्हाला सुंदर दिसतोय, पण आज तुम्ही वार्डा वार्डामध्ये जा, त्या ठिकाणी नाल्या नाहीत, त्या ठिकाणी रस्ते नाहीत, त्या पण त्या ठिकाणी लाईटची सुविधा नाही. म्हणजे संपूर्ण फक्त देखाव्यापुरतं काम या महानगर नगरपालिकेकडून होतंय. त्यामुळं ही आगामी काळामध्ये सुज्ञ आणि कल्पक दृष्टी असलेलेच नगराध्यक्ष आणि नगरसेवक या ठिकाणी जनतेने निवडून दिले पाहिजे.
निश्चित स्वरूपात मला मला सांगा, उदगीरचा विकास झालाय असं सगळे सांगतात, उदगीर जिल्ह्याकडे वाटचाल करतंय असंही म्हटलं जातंय, पण उदगीरचा खरंच विकास झालाय?
उदगीरचं आता आमच्या सहकार्याने सांगितल्याप्रमाणे उदगीरचा विकास झालेला नाही बिलकुल, फक्त देखावा आहे.
थोडक्यात, वेळ कमी.
आज जर तुम्ही सहज जर बघितलात, या डिवायडरवर जर झाडं बघितलात, अचानक हे तुम्हाला वाटत असेल एवढे झाडं कसं मोठे झाले, हे अचानक लागलेले झाडं आहेत. अजित पवार येणार होते त्यामुळे हे झाडं लागलेले आहेत. नगरपालिका म्हणजे ज्या गोष्टीचा फायदा नाही अशा गोष्टीवर अतिशय ज्या खर्च करून अजित पवार साहेबाच्या क फक्त सभेसाठी तीन तीन कोटीचा खर्च इथं आलेला आहे. इथं घनकचऱ्याचं कुठलंही व्यवस्थापन नाही, इथं कुत्र्याबद्दल आळा नाही, मूलभूत गरजा नगरपालिका कुठली पूर्ण करत नाही. अगोदरचे जे शासन प्रशासन आणि अगोदरची जी टीम होती ती पूर्ण इथं फेल झालेली आहे आणि अतिशय त्रासदायक लोक सध्या परिस्थितीतून जात आहे.
समस्या आहेत त्या आहेत, सुटल्या नाहीत, बरोबर. मला सांगा काय समस्या आहेत प्रभागामध्ये, वार्डामध्ये लोकांच्या? लाईट आणि
सर्वात प्रथम तर जे उमेदवार आगामी निवडणुकीसाठी थांबलेले आहेत, जे कार्य करणारे आहेत आणि जे खरोखर वार्डातल्या लोकांना न्याय देऊ शकतात तसे फार कमी लोक पक्षाच्या लोकांनी निवडलेलं आहे. पक्षाच्या लोकांनी फक्त धनदांडगे लोकांना तिकीटं द्यायचं काम केलेलं आहे आणि त्यांचं ग्राउंड लेवलला काही काम नाही, काही कार्य नाही. लोकांना काय वाटतंय की आज उदगीर शहरामध्ये परिसर बसलेला आहे, त्या त्या लोकांच्या घरांची अवस्था आहे, त्याच्यामध्ये त्यांना नळपट्टी घरपट्टी त्यांनी वसूल करतात, पण त्यांची मालकी नाही. म्हणजे जे भोगरदार लोक आहेत त्यांना मालकी नाही, त्यांना मालकी द्यायचं काम ह्यांनी करा.
घरकुलाची कामं झाली आहेत?
घरकुलाचे काम फार कमी प्रमाणात झालेले आहे साहेब, कारण की त्याच्यामध्ये बरेचसे लोकांची मालकी नसल्यामुळं त्यांना घरकुलचा लाभ घेता आला नाही.
बरं बरं ठीक आहे. मला सांगा, शेवटचा प्रश्न, शेवटचा मुद्दा, मला सांगा काय अपेक्षित आहे विकास तुम्हाला?
हां, विकास म्हणजे अपेक्षित असा आहे की जे उदगीर शहरामध्ये जे दलित वस्त्या आहेत त्या दलित वस्त्यामध्ये भोगवटादार जे काही घरं आहेत त्यांना ह्या आता ह्या निवडणुकीच्या माध्यमातून जे काही आपण नगरसेवक निवडून देत आहोत त्यांनी असा प्रयत्न करावा की त्या गोरगरीब जनतेला कबाला कसा मिळेल. आणि मुसानगर असेल, फुलेनगर असेल, संजयनगर असेल, त्या भागामध्ये डम्पिंग जे आहे ते पूर्ण उदगीरची घाण त्या भागात आणून टाकतात. त्यामुळे तिथं लेकरा बाळाला, वयोवृद्ध लोकांना ते समस्या भरपूर येतात.
आरोग्याची समस्या येतात.
म्हणून जे कुणी तिकडचे जे काम डम्पिंगचं वगैरे दूर उदगीर शहराच्या बाहेर घालल, कबाले देईल, ट्रॉफिकचा विषय असेल, हे काही गोष्टी जर त्याने आपल्या मतदाराला त्याने आश्वासन देऊन जर करत असतील तर तशा उमेदवाराला आपण निवडून द्यायला काही हरकत नाही. आणि विकासाच्या बाबतीत जर विचार केला तर मंत्री महोदयांनी विकास केलाच, पण जे काही समस्या नगरपालिकेच्या माध्यमातून आहेत ते त्याने त्यांच्या जे काही नियम अटी आहेत त्याप्रमाणे हे जनतेचे प्रश्न सोडवावे.
निश्चित स्वरूपात जनतेचे प्रश्न सोडवणारे नगरसेवक आणि नगर अध्यक्ष या ठिकाणी आले पाहिजेत अशी सगळ्यांची मागणी आहे. शहर मोठं होतं, जिल्ह्याकडे वाटचाल होते, मात्र विकास झालेला नाही. हा विकास व्हावा यासाठी ही निवडणूक व्हावी असं जनतेचं मत येत आहे. कॅमेरामन सुनील गवळीसह Nitin Bansode, Ekmat digital, Udgir, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.